स्वागताला जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. भगीरथ ठिकाणी स्वागत. आणि यानंतर आपल्याला दादा आणि यानंतर आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले हिंगोली लोकसभेचे नेते आदरणीय डॉक्टर अंकुश देवसरकर साहेब यांचं स्वागत करण्याकरता.
थोडा थोडा आम्हाला.
या ठिकाणी उपस्थित डॉक्टर अंकुशरावजी देवसरकर,
या शेकडो कोटीचा निधी मंजूर करून आणत आहेत. साहेबांनी सांगितलं की पुढच्या वेळेस साहेबांनी लाल दिव्याच्या गाडीतून यावे असे गावकऱ्यांची इच्छा आहे.
रस्त्याची मंजुरी झाली, रस्त्याचं काम सुरू झालं, नेमका किती गावाला याचा फायदा होणार आहे आणि किती रुपयाचा निधी आहे?
जवळपास बामणी फाट्याहून ते नेवरवाडीपर्यंत जिथं जिथं रस्त्याचे मध्ये पॅचेस खराब आहेत ते पूर्ण त्या ठिकाणी रस्ता सलग व्यवस्थित झाला पाहिजे म्हणून मधले जे जे पॅच आहेत ते पॅच पूर्ण त्या ठिकाणी घेतले आणि जवळपास 9 कोटीच्या वर त्या ठिकाणी त्या कामाला मंजुरी मिळवून दिली. आणि उंचाड्याचा पूल माहीत आहे तुम्हाला, उंचाड्याचा पूल आम्ही गेल्या वर्षी नाही 7-8 महिन्यापूर्वी आम्ही उद्घाटन केलं, त्याचे पिलरचं पूर्ण काम झालं. आणि या पावसाळ्याच्या आधी आमच्या उंचाडा, तालंग, नेवरी, नेवरवाडीची मंडळी त्यांना किती जरी पाणी पडलं तर त्या ठिकाणी थांबण्याची गरज भासणार नाही, कारण आता येणाऱ्या पावसाळ्याच्या आधी तो पूल तयार होऊन त्या पुलावरून त्या ठिकाणी वाहतूक चालू होईल.
साहेब, मराठा आरक्षणासंदर्भात प्रश्न होता की मराठा आरक्षणासंदर्भात आपण एक लक्षवेधी मांडावं असं मराठा समाजाचं म्हणणं आहे तालुक्यामधून, तुम्ही मराठा आमदार आहात.
मराठा समाजाच्या बाबतीमध्ये, आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे गेल्या 8 महिन्यापासून संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी जो त्या ठिकाणी आरक्षणासंदर्भात लढा त्यांचा चालू आहे, येणाऱ्या 15 तारखेला विशेष अधिवेशन घेऊन त्या ठिकाणी आरक्षणाचं विधेयक पास करण्याचं त्या ठिकाणी विधेयक मांडल्या जाणार आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही सभागृहामध्ये त्या बाबतीमध्ये आरक्षणाच्या संदर्भामध्ये निश्चित विधेयक मंजूर झाला पाहिजे यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. राष्ट्रीय महामार्ग उदाहरणार्थ आमचे शिवदऱ्याचे काळे बंधू आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये जी जमीन रोडसाठी ॲक्वायर झाली, ॲक्वायर झाल्यानंतर माझ्या मते त्या ठिकाणी जास्तीची जमीन ॲक्वायर, जास्ती जमीन म्हणण्याविषयी त्यांची जमीन जास्त ॲक्वायर झाली तेवढं त्यांना मोबदला मिळाला नाही. त्या संदर्भामध्ये त्यांनी मागेही मला निवेदन दिलं होतं. येणार आम्ही मागच्याच अधिवेशनात मी हे प्रश्न टाकला होता, पण तो योगायोग लागला नाही. या अधिवेशनामध्ये माझ्या मते एक दिवसाचं घेतात का 2 दिवस 3 दिवसाचं अधिवेशन घेतात, या अधिवेशनामध्ये तसा आम्ही प्रश्न टाकू की या प्रश्न हाऊसमध्ये आला पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये मग सभागृहामध्ये उपस्थित करू.